हे आहेत सुके सोडे, सुकी कोळंबी, त्याची आज आपण रेसिपी बघणार आहे. हे सुके सोडे मी आता प्रथम गरम पाण्यामध्ये जवळजवळ 20 मिनटं भिजवून ठेवणार आहे. हा निघालेला कचरा आपण काढून टाकलाय आणि गरम पाण्यामध्ये मी हे सुके सोडे म्हणजे कोळंबी भिजत टाकली आहे. पाण्यात 20 मिनटं भिजवून ठेवूया गरम पाण्यात. कांदा, टमॅटो, बटाटा, कोथिंबीर. ज्यांना मूळ सोड्याची चव हवी असेल त्यांनी टमॅटो नाही घातलं तरी चालेल. आणि हे आहे खोबरं, लसूण आणि आलं, तेल, जिरं, कांदा. कांदा गुलाबीसर होईपर्यंत छान परतून घेऊया. कांदा गुलाबीसर परतून झालाय, टाकून घेऊया टमॅटो. टमॅटो नाही घातला तरी चालेल. मूळ भाजीची चव जर हवी असेल तर टमॅटो टाकू नका आणि तुम्हाला टमॅटोची टेस्ट हवी असेल तर टमॅटो टाका. भाजी अगदी थोडीच करायची आहे, त्यामुळे मसालेही कमी प्रमाणात घेतले. आलं लसूण पेस्ट, लसूण खोबरं आणि तिखटचं वाटण, हळद, गरम मसाला आणि धणे जिरे पूड. बटाटा टाकून घेऊया आणि तो छान तेलावर परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट, खोबरं लसूण तिखटचं वाटण, हळद, धणे जिरे पूड आणि गरम मसाला हे आता आपण टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. भाजीत टाकण्यासाठी एकीकडे गरम पाणी ठेवलं. भिजवलेले हे सोडे, सुके सोडे, कोळंबी भाजीत टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. आणि हे गरम केलेलं पाणी भाजीत टाकून घेऊया. पाणी गरम केलेलंच टाकायचं. चवीनुसार मीठ, आता 15 ते 20 मिनटं ही भाजी आपण शिजवून घेऊया. ही कोळंबी सोडे शिजायला वेळ लागतो, तेव्हा 20 मिनटं ही भाजी आता आपण शिजवून घेऊया. ह्याच्यात मी सुक्या खोबऱ्याचं वाटण तयार केलं आहे. तुम्ही ओला खोबऱ्याचं वाटणही करून टाकू शकता, म्हणजे नारळ. आता याच्यावर झाकण ठेवून 20 मिनटं ही भाजी आपण शिजवून घेणार आहे. ही भाजी शिजायला वेळ लागतो. वरून टाकून घेऊया कोथिंबीर. याच्या आधी पण भाजी शिजताना आपण कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरचा अर्क भाजी शिजताना छान उतरतो आणि भाजीची चव वाढते. आणि आता ही भाजी झाल्यानंतर पण आपण कोथिंबीर टाकणार आहे. तेव्हा तयार आहे सुक्या सोड्याची कोळंबीची भाजी. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता ही भाजी एकदम सिंपल, साध्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचं वाटण न करता आपण केली आहे. फक्त खोबरं, आलं, लसूण, लाल तिखट आणि गरम मसाला, कांदा घालून ही भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत, तांदळाची, बाजरीची, ज्वारीची आणि भाताबरोबर खाऊ शकता.